नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि शिवसेना आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाने निवडणूक तयारीचा मार्ग स्पष्ट झाला. जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, जिल्हा समन्वयक प्रतिभा जगताप तसेच विविध महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बैठकीचे प्रास्ताविक प्रतिभा जगताप यांनी केलंय, तर त्यानंतर जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी आपलं मनोगत मांडलंय. आमदार प्रदीप जयस्वाल यांनी संभाजीनगरातील कामांची यादी सांगत आगामी निवडणुकीसाठी महिलांनी घराघरात जाऊन सक्रियपणे काम करण्याचं आवाहन केलंय. त्यांनी सांगितलंय की या निवडणुकीमध्ये 35 ते 40 हजार मतांचं लक्ष्य गाठायचं आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.